जय Shri Krishna friends, welcome to RadhaKrishna kitchen. मैं हूँ जयश्री पवार और इस साल हमारे के यहाँ पे बारिश हुई नहीं है, इसीलिए बहुत प्रॉब्लम हो गई. और इस साल का हमारा ये पहला वीडियो है जो पानी भरने का है, क्योंकि अब तक तो हम लोगों ने ठिबक और ऐसे ही दिया था.
तेच सांगत.
आज पानी भरने का काम शुरू है कॉलीफ्लावर को. तो और इसमें खाद भी डाली, <coughs> आप देख सकते हो यहाँ पर ऐसे, ताकि पानी के साथ वो बहकर चली जाए.
तर खत टाकून घेतलेत. पहिले आम्ही त्याला रिंगा करायचो, मग ते रिंगा टाकायचो, नंतर त्याला झाकायचं. पण आता दिवसेंदिवस खूप सोपं करत चाललंय.
और इसको फटाफट से बंद भी
तर असं.
द्यायचं का?
करना होता.
आणि पाणी बघा, पहिले मायाच्यात पाचची मोटर असून मावत नव्हतं दांडामध्ये, आणि आता बस एकदम बारीक धार आहेत, कारण पाण्याला प्रेशरच नाही.
देऊ दादा नारळ.
खूप जास्त पाणी असलं ना, खूप जोरात प्रेशर राहतं आणि जोरात पाणी फेकतं वरती. आणि आज बघा बिलकुल नाही आहेत. आणि असं तरी आणि
तो अभी यही काम करना है हम लोगों को आज. एक को बंद करना है, एक को अपने आप ओपन हो जाता है, क्योंकि यहाँ से बंद करने के बाद उधर से पानी उधर, और वो भी जो पोल है ना वो दिखता है उस तक, वही तक आधे में, क्योंकि यहाँ से ये बहुत ऐसा सीधा भागते हुए पानी जाता है फटाफट.
तेवढे दवाखान्यात घालायला लागेल. दुसऱ्याला स्वतःला. दे. दादा पुरायला शेवटला.
इथं गरम झाला असं. दरवर्षी आमच्याकडं पाणी मावत नव्हतं दांडामध्ये, आणि ह्या वर्षी काहीच नाही होते त्याला इत-, इतकं पाण्याचं, कारण विहिरीतच पाणी कमी आहे, तर फोर्स पण कमी, लाईटचा पण लई प्रॉब्लेम आहे. लोड शेडिंग आता आज आहे दिवसभराची, नंतर रात्रीची लाईट राहते आठ दिवस शेड्यूल.
जवळ आहे, जवळ. आता उभी बंद कर. आणि खूप दिवसानंतर शेतामध्ये पाणी दिसतंय बघा चांगलं, आणि मला तर भारी मज्जा येते. गार पाणी ते एकदम, कारण हिवाळ्याची थोडीशी चुनचुन सुरू झाली आहे एकदम. आणि असं सगळ्या वातावरणात गेलं ना ते आठवतं, लाईफ is beautiful, मजाच मजा.
तर अशा खूप सुंदरच्या वातावरणामध्ये आम्ही राहतो आणि इथंच आमचं शेत, घर सगळं आहे. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये लिहा.
तर हे जे पाणी आहे ना, आम्ही तीन नद्या तीन विहिरीचं पाणी एकत्र करून चांगले वाचून वाचून भरून काढतोय हे, कारण एवढंच बागायत ठेवलंय. ह्या वर्षी खूप पाण्याचा प्रॉब्लेम आला, नाहीतर दरवर्षी आमच्याकडं ह्या दिवसामध्ये वावर खाली बिलकुल दिसत नाही, एकदम सगळीकडं भाजीपाला वगैरे सगळं भरभरून असतं. पण यावर्षी लईच प्रॉब्लेम झालाय. आणि आणि तिकडंच कामाला लागली आमच्याकडं.
आजचा व्हिडिओ इथंच थांबूया.
फुल छान आहेत ना, एकदम सुंदर सुंदर फुलं.
परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.
चला लावूया आता.